वेरूळ येथील जगप्रसिद्ध लेणीच्या समोरील परिसरात मोठ्या प्रमाणात गवत वाढलं असून यामुळे पर्यटकांची सुरक्षा पुन्हा एकदा धोक्यात आली आहे. कारण लेणी परिसरात विंचू, साप यांचं देखील प्रमाण वाढले असल्यानं गवतांमध्ये सरपटणारे प्राणी मोठ्या प्रमाणात आले. त्यामुळे याकडे तत्काळ लेणी प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांमधून आहे.
भारतीय पुरातत्व विभागाने याचं गांभीर्याने दखल घेऊन तातडीने लेणीच्या परिसरात असलेलं गवत काढावं. त्याचप्रमाणे सध्या पावसाळा सुरू असल्यानं लेणी परिसरात मोठ्या प्रमाणात शेवळ जमा झालं आहे, मात्र यासंबंधीचे दिशेनिर्देश देण्यासाठी कुठल्याही प्रकारचे बॅरिगेटिंग त्या ठिकाणी केलेले नसल्यानं येणारे पर्यटक, वृद्ध, लहान मुले हे घसरून पडण्याचं प्रमाणही वाढलं आहे. तर या ठिकाणी देखील बेरिगेटिंग करावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सतीश देवेंद्र लोखंडे यांनी केली आहे. लेणी परिसरातच प्लास्टिकच्या पिशव्या, बॉटल इत्यादी खाद्यपदार्थांच्या पिशव्या आतील बाजूस टाकण्यात येत आहे. त्याची बाहेर योग्य ती विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. मात्र लेणी प्रशासन यावर कुठलीही भूमिका घेत नसल्याचं दिसून येत आहे. Ramlal Nimbore, AIN news, Khultabad.